शेतकऱ्याची कर्जमाफी म्हणजे त्याला पुन्हा एकदा संधी देण्याचा प्रयत्न असतो. संधी कशाची? तर नैसर्गिक आणि आर्थिक कारणांमुळे त्याचा कोलमडलेला संसार सावरता यावा म्हणून दिलेली ती संधीच आहे. ज्याप्रमाणे जगातील देश आणि भारतही उद्योगपती अडचणीत आल्यावर त्यांचे कर्ज माफ करतात. एखादी बँक घोटाळ्यामुळे बुडायला लागली तर त्याला सरकारी बँकेमध्ये सामावून घेतात. तसंच देशाला अन्न पुरवणाऱ्या ज्या शहरांवर देशाची अर्थव्यवस्था चालते त्या शहरांना दूध, भाजीपाला आणि इतर अनेक मूलभूत गोष्टींचा पुरवठा करणारा शेतकरी तोच कमी बाजारभावामुळे, नैसर्गिक संकटांमुळे, चुकीच्या आर्थिक धोरणांमुळे संकटात आला तर एक नवीन उभारी घेण्यासाठी त्याला कर्जमाफी तीही नियम व अटींसह दिली जाते. आजच्या या व्हिडिओत आपण महाराष्ट्राच्या वाट्याला आलेल्या 3 शेतकरी कर्जमाफींची माहिती घेणार आहोत. त्यावेळेस कर्जमाफीचं श्रेय कुणाला जातं, किती मदत करण्यात आली होती आणि त्यामुळे कसा फायदा झाला, सोबतच त्यामध्ये काय उणीवा होत्या, सविस्तर माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. शेतकरी हितासाठी केलेली देशातील पहिली मोठी शेतकरी कर्जमाफी 2008ला झाली. 70,000 कोटींची ही कर्जमाफी होती. 2008च्या लोकसभा निवडणुकींच्या काही महिन्यांआधी ती करण्यात आली. काँग्रेसच्या नेतृत्वाखालील UPA सरकारने ती केली होती. त्यावेळी देशाचे कृषी मंत्री हे Sharad Pawar होते. त्याच्यातल्या अनेक उणीवा नंतर समोर आल्या असल्या तरी देशाच्या पातळीवर करण्यात आलेली ती सगळ्यात मोठी कर्जमाफी होती. त्यामध्ये 1997 ते 2007 या काळात शेतकऱ्यांनी घेतलेली आणि फेडू न शकलेली कर्ज माफ करण्यात आली होती. लहान मोठ्या सर्वच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला होता. शिवाय नवीन कर्ज मिळवण्यासाठीची सोय करण्यात आली होती. जवळपास 3.6 कोटी शेतकऱ्यांना देशभरात याचा फायदा झाला होता असं म्हटलं जातं. त्यावेळी जास्त जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना त्याचा जास्त फायदा झाला असा आरोपही अनेकांचा होता. यानंतर महाराष्ट्रात 2017च्या आसपास एक मोठं शेतकरी आंदोलन झालं. त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते Devendra Fadnavis. लोकांच्या कर्जमाफीच्या मागणीमुळे सरकारला ती करावी लागली. त्याला छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 असं नाव देण्यात आलं. पण त्याच्यातल्या अटी पाहून शेतकरी हैराण झाले होते. 1.5 लाखापर्यंत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांचं कर्ज यातून सरसकट माफ झालं, पण बाकीचे अनेक शेतकरी यापासून वंचित राहिले. स्वतः सरकारने यासाठी 34,000 कोटींची तरतूद केली होती आणि 89 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळेल असं सांगितलं होतं. मात्र 2 वर्षांनंतरही या कर्जमाफीचा लाभ 43 लाख शेतकऱ्यांनाच घेता आला. त्यामध्ये 18,000 कोटी खर्च झाले. कारण होतं यासाठी लावण्यात आलेल्या जाचक अटी. मात्र विदर्भ आणि मराठवाड्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना याचा फायदा झाल्याचं सांगितलं गेलं. यानंतर आली 2019 सालची महात्मा ज्योतिराव फुले shetkari karjmukti yojana. 2 लाखापर्यंतची शेतकऱ्यांची कर्ज माफ करण्यात आली. यासाठी 25,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली.
कोरोनामुळे त्याच्या अंमलबजावणीला थोडा उशीर झाला, तरीही पुढच्या 2 वर्षात 31 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला. जवळपास 20,000 कोटींचं कर्ज यामुळे माफ करण्यात आलं. यामध्ये विशेष बाब म्हणजे नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन म्हणून देण्यात आले. यावेळी सुद्धा अनेक शेतकऱ्यांची कर्जमाफीच्या यादीत नावे येऊनही लाभ भेटण्यापासून वंचित राहिल्याचं समोर आलं होतं. मात्र तरीही मोठ्या परिप्रेक्ष्यात पाहिलं तर 2017 ते 2021 पर्यंत दोन्ही कर्जमाफी एकत्र करून जवळपास 70 ते 80 लाख शेतकरी कुटुंबांना याचा लाभ मिळाला होता. मुळात शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला, निसर्गाची कृपा राहिली तर कर्जमाफी सोडा, अर्थव्यवस्थेला गती देण्याचं काम शेतकरी करत असतो. हा कुठलाही अर्थतज्ञ आपल्याला लगेच सांगेल, पण निसर्गापुढे त्याचं काही चालत नाही. अशात सरकारांनी त्याच्या पाठीमागं उभं राहणं इथल्या व्यवस्थेचं काम आहे. हे इथल्या राज्यकर्त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. फक्त विरोधी पक्षात असतानाच त्याची मागणी सरकारला अडचणीत आणण्यासाठी न करता सत्तेत असताना त्यांच्या हितासाठी मोठ्या ताकदीने त्याच्या मागे उभा राहायला हवं, एवढंच. सध्या तरी अतिवृष्टीमुळे मराठवाड्यासह महाराष्ट्रातल्या अनेक भागातील शेतकरी मोठ्या संकटात आहे. अशावेळी 2024च्या विधानसभेत सरसकट कर्जमुक्तीचा आपला शब्द महायुती सरकार पूर्ण करेल अशी महाराष्ट्रातील सर्वसामान्य शेतकऱ्याला अपेक्षा आहे. तुर्तास या व्हिडिओत इथेच थांबूयात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.